माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांना अज्ञात व्यक्तीनं फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिल्यानं त्यांनी आज अंबड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी मुकेश शहाणे यांच्या समवेत अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांची भेट सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मुकेश शहाणे आणि पोलीस निरीक्षक सुनील पवार साहेब यांनी अधिक माहिती दिली आहे.
तू पहिले ऐकून घेतलं, म्हटलं ठीक आहे. मग तो नाही, या प्रकरणात तू पडू नको, हा? नाही तर 2 दिवसात तुला याचे तुला त्याच्यात समजतील म्हणून.
बरोबर.
मग तिने ते ठाणे शिंदे म्हणून त्याचं नाव घेतलं. त्याला म्हणलं, बाबा तुला बडोदरनी पाठवलं का? तर म्हणे मी यांचा यांचा माणूस आहे. तिने अजून दोन नावं घेतली. भलगावचा माणूस आहे मी आणि याच्यातून समजून घे मी आता कोणाचा पक्का माणूस आहे, तुला समजून घ्यायचं आहे.
किती वाजता फोन आला तुम्हाला?
मला टायमिंग पण आहे तुमच्यावर काढून ठेवलं आहे.
असं नको, त्याचा मोबाईल नंबर असेल ना?
160.
160.
0. तुमचं नाव प्रूफ आलं, पण विजय गायकवाड नाव आलं इकडं.
विजय गायकवाड नाव आहे. हां, चालेल.
हां.
काय समजलं तुमचं?
हेच असे धंदा त्याच्यात तो दोन पोरांचे नाव घेतले, त्याचे मी फोटोग्राफ पण मागं तुमच्याकडे दिलेले, कोणाचा माणूस आहे तर तो सुधाकर बडगुजरचाच माणूस आहे तो हा पण याच्यात तपास.
हां. आणून आहे सलाखा ठेवायचं आहे, कायद्याचं पालन करायचं आहे.
हां. आणि आम्ही येतात 28 तारखेला CM.
Ambad police Thane हद्दीमधले माजी नगरसेवक मुकेश शहाणे, तर काल रात्री त्यांच्या घरी असताना त्यांना 10 वाजून 45 मिनिटांनी एका अननोन फोन नंबरवरून फोन आला आणि सदर व्यक्तीने त्याचं नाव विजय गायकवाड असं सांगितलं आणि त्यांना फोनवर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही ह्या प्रकरणापासून लांब राहा, नाही तर तुम्हाला खाली जर उतरले बिल्डिंगच्या खाली तर तुम्हाला मी जीवे ठार मारून देऊ अशी धमकी दिलेली. त्यानुसार माजी नगरसेवक मुकेश शहाणे हे आपल्या पोलीस स्टेशनला आले ते, तर त्यांची आपण तक्रार नोंद करून घेत आहोत. आता जे जुने BNS कलम आहेत 351(4) आणि जीवे मारण्याची धमकी देणे 351 कलम 2 आणि 3 या पद्धतीने आपण गुन्हा नोंद करत आहोत. आणि पुढील आपण त्या आरोपीचं मोबाईल नंबरवरनं CDR वगैरे काढून तो विजय गायकवाड जो आरोपी आहे त्याला आपण पकडून पुढील कारवाई करीत आहोत.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.